नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर बघा, पोलीस भरतीची जाहिरात आलेली आहे, फॉर्म भरायलाही सुरुवात झाली. अनेक विद्यार्थी आता फॉर्म भरत आहेत, कागदपत्र गोळा करत आहेत, काही जण नवनवीन क्लासेस बघत आहेत, अकॅडमी बघत आहेत, पुस्तकं पाहत आहेत, बरोबर आहे का? या सगळ्या गोष्टीमध्ये नेमका अभ्यासाचा प्लॅनिंग कसा करायचा, कारण की आपल्या भरतीच्या पोरांना एक चांगली घाण सवय लागलेली असते. जोवर भरती येत नाही तर कधी येईल भरती, कधी येईल भरती, भरती आली कधी होईल ग्राउंड, कधी होईल ग्राउंड, ग्राउंड झालं लेखी कधी होईल, लेखी कधी होईल, नुसतीच गडबड करायची आणि ऐन टायमाला गोंधळात जायचं. अशा प्रकारच्या घाण सवय लागलेल्या असतात. तशा पद्धतीने आता सगळे पोरं गोंधळलेले आहेत. आता कोणतं काय करू, फॉर्म भरू का, अभ्यास करू का, ग्राउंडची तयारी करू, अनेक विद्यार्थ्यांच्या अडचणी आहेत. आणि आपल्या परीने जसं शक्य होईल तसं आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून तुमच्या ज्या वेगवेगळ्या अडचणी आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. अशाच पद्धतीने अनेक विद्यार्थ्यांचा एक प्रश्न येतो, खूप जास्त प्रश्न येतो, तो म्हणजे सर आम्ही नव्याने पोलीस भरतीची तयारी करत आहोत आणि आम्हाला पहिल्याच भरतीमध्ये काय व्हायचंय, भरती व्हायचंय, याच्यासाठी तुमच्याकडे कोणता प्लॅन आहे किंवा कशा पद्धतीने नियोजन केलं जा पाहिजे, किंवा आम्ही पहिल्यांदाच भरती करतोय, दोन दोन तीन तीन भरती दिलेल्या पोरांसोबत आमचं कॉम्पिटिशन आहे, मग आम्ही त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये टिकतोल का, अशा प्रकारचे वेगवेगळे प्रश्न हे पोरं विचारत आहेत. तर याच्यासाठीच नेमकं जर नवीन विद्यार्थ्यांना ह्या जुन्या ज्या तयारी करणारे विद्यार्थी यांच्यासोबत कम्पीट करायचंय, त्यांच्या पुढे निघून जायचंय, तर हे शक्य आहे का? शंभर टक्के शक्य आहे. याच्यासाठी नेमकं काय वेगळ्या पद्धतीने करावं लागेल किंवा मेहनत तुम्ही घेताय ही कशी योग्य पद्धतीने घ्यावी लागणार आहे, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि अशा प्रकारची वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसंबंधी माहिती देणारे व्हिडिओ आपल्या यूट्यूबवर येत असतात, त्याच्यामुळे जर कुणी अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल करून ठेवा. वेगवेगळी माहिती आता तुमच्यापर्यंत आपण पोहोचवणार आहेत, पोलीस भरती असेल किंवा मेगा भरती असेल किंवा एम पी एस सी संबंधी असेल, ठीक आहे. तर बघा, ह्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ आहे की कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त गोष्टी ज्यांना करायच्या आहेत आणि या पोलीस भरतीमध्ये यश मिळवायचं आहे त्यांच्यासाठी व्हिडिओ आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आता पहिला मुद्दा काय येत होते, सगळ्यात महत्त्वाचा, नवीन विद्यार्थ्यांना नवीन असण्याचा फायदे काय असतात आणि तोटे सुद्धा असतात. तर फायदे काय काय असतात तुम्हाला सांगतो. पोलीस भरतीची एक दोन तीन वर्ष तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगलं माहित असेल, पहिल्या वर्षी पोलीस भरतीची तयारी करताना जेवढा तुमचा अभ्यास होतो तेवढा नंतर दुसऱ्या वर्षी होत नाही, तिसऱ्या वर्षी होत नाही. जेवढी तुमची कॅपॅसिटी मैदानी चाचणी किंवा ग्राउंड करायची पहिल्या वर्षामध्ये असते तेवढी पुन्हा दुसऱ्या तिसऱ्या वर्षामध्ये राहत नाही. म्हणजे पहिल्या वर्षामध्ये काय असतं सगळ्यात महत्त्वाचं, तुमची अभ्यास करण्याची, ग्राउंड करण्याची क्षमता ही खूप जास्त असते, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे त्या क्षमतेचा पुरेपूर आणि योग्य पद्धतीने वापर करून तुम्ही जुन्या विद्यार्थ्यांच्या पुढे जाऊ शकता. हा महत्त्वाचा प्लस पॉईंट आहे तुमचा. मी निगेटिव्ह पॉईंट पॉईंट सांगतोय, प्लस पॉईंट पण सांगतोय. हा क्षमता तुमची जास्त असते. नंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वयाच्या बाबतीमध्ये पहा, जे नव्याने तयारी करतायत, जे पहिल्यांदाच पोलीस भरती देणार आहेत, असे जे विद्यार्थी आहेत त्यांचं वय हे कमी आहे आणि कमी वय असण्याचा फायदा म्हणजे मैदानी चाचणीला जास्त मेहनत न करता सुद्धा त्यांना चांगले गुण मिळतात. पहा काय होतं, चांगले गुण मिळतात तिथं, तो त्यांचा फायदा आहे. ज्यांचं वय जास्त झालेलं आहे, चार पाच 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 भरती दिलेली आता, त्यांना आहारावर खूप जास्त लक्ष द्यावं लागतं, तयारीवर जास्त लक्ष द्यावं लागतं, इंजुरीचं प्रमाण सुद्धा त्यांच्यामध्ये जास्त असतं. नवीन पोरांना शक्यतो तुलनेने कमी इंजुरी होते, कारण जे शरीर असतं ते शरीर त्यांचं कसं असतं, चातक असतं, निव्वळ आत्ताच कॉलेज शाळा बारावी झालेली असते आणि त्याच्यामुळे त्याला जास्त फायदा होतो. लक्षात आलं ना? इथं तुमचा वयामध्ये सुद्धा वय हा तुमचा प्लस पॉईंट आहे, लक्षात ठेवा. त्याच पद्धतीने अजून एक सांगतो तुम्हाला, अभ्यासाची क्षमता सुद्धा नवीन पोरांची जास्त असते. तुम्ही म्हणाल असं कसं अभ्यासाची क्षमता जास्त आहे, तर बघा नुकतंच त्यांचं कॉलेज शाळा संपलेली असते, त्याच्यामुळे शाळेचा सिलेबस ते विसरलेले नसतात. मी माझ्या ऑफलाईन एका स्टुडंटचंच उदाहरण सांगतो तुम्हाला. काय झालं, तो आर्मीची तयारी करत होता, त्याचा आणि भरतीचा काही संबंध नव्हता. दोन वर्षापूर्वी म्हणजे मागच्याच्या मागच्या मुंबईमध्ये तो पोलीस झाला. त्यावेळेस त्याचं काय झालं होतं प्रॉब्लेम, त्याला फायदा काय झाला, तुम्हाला मला पोलीस भरती मी असंच दिली होती, ग्राउंड चांगला आलं म्हणून पेपर द्यायला गेलो, पण तो नुकतीच त्याची बारावी झालेली होती आणि दहावीचे जे पाठ्यपुस्तक आहेत त्याच्या खालचे प्रश्न त्याच्या डोक्यात होते, लक्षात होतं, सगळं फिट होतं त्याला सगळे प्रश्न. त्यावेळेस बघा तुम्ही क्रमिक पुस्तकाचे जे अभ्यासक्रम असतो त्याच्या खाली जे एमसीक्यू दिले असतात तेच मुंबईला विचारले होते दोन वर्षापूर्वी आणि त्याच्यामध्ये तो सिलेक्ट झाला. का? कारण की त्याची नुकतीच बारावी झालेली होती आणि त्याच्यामुळे ते तिथं फायदा झाला त्याला. पेपर अवघड आलेला होता तरी सुद्धा त्याला जास्त फायदा झाला. म्हणजे अभ्यासामध्ये सुद्धा प्लस पॉईंट असतो, लक्षात ठेवा. हा महत्वाचे हे दोन तीन मुद्दे आहेत. मग हे दोन तीन मुद्दे तुमच्याकडे प्लस पॉईंट आहेत. तुम्ही घाबरून जाता, मी नव्यानेच तयारी करतोय, जुने विद्यार्थ्यांचा त्यांचा लय अभ्यास झालाय, तुम्ही करू शकता, त्यांच्यापेक्षा जास्त लवकर समजून घेऊन करू शकता, कारण हे दोन तीन तुमचे प्लस पॉईंट आहेत. निगेटिव्ह पॉईंट हटकून मी लिहिले नाहीत, पण सांगतो तुम्हाला कोणते निगेटिव्ह पॉईंट असतात ते. जुने मुलं जे असतात, हे जुने मुलां सिरियसनेस जर दोन चार भरत्या झाल्या तर झालंच नाही, त्याला लोकांनी टोमणे मारलेले असतात, त्याची टिंगल टवाळी उडवलेली असते, त्यामुळे ते लय भाजलेलं असतंय, ते भाजलेलं असतं, त्याच्यामुळे अभ्यास करताना त्याचा सिरियसनेस जास्त असतो, लक्षात ठेवा. नवीन पोरगे नवीनच अकॅडमीमध्ये गेलं, कुणाला तरी इंस्टाग्रामवर हाय हॅलो केलं, रातभर चॅटिंग करीत बसलं, अशा प्रकारचं होतं. पण ते जुनं पोरगं जे आहे त्याला जर भाजलेलं असेल खूपच, पार खंगाळून गेला असेल भरती करून पळू पळू, आ लक्षात, म्हणजे तो पळू पळू ग्राउंडही झिजलं आणि त्याचं अंगही झिजलं, अशा पद्धतीने झालेलं असेल तर त्याचा सिरियसनेस थोडा जास्त असतो, कारण की त्याला गरज असते, त्याच्यावर प्रेशर असतं. हे महत्वाचा प्लस पॉईंट आहे. त्याच्यामुळे ते मेहनत करताना जास्त करतात, हे लक्षात ठेवा. प्लसमध्ये त्यांना अनुभव असतो, त्यांनी प्रॅक्टिकली पेपर दिलेले असतात.
त्यावेळेस नेमक्या कशी गडबड होते, कुठं गोंधळ होतो, कुठं चुका होतात हे त्यांना लवकर समजतं आणि त्या झालेल्या चुका सुधारण्याचा ते प्रयत्न करतात. तसं नेमक्या चुका कोणत्या होतात याचा अनुभव नवीन पोराला नसतो. आणि त्याच पद्धतीने अजून मैदानी चाचणी करून करून एक दोन वर्षामध्ये शरीरही थोडंसं मजबूत झालेलं असतं, टेक्निक सुद्धा आलेले असतात, बरोबर आहे का. एम सी क्यू सोडवताना गोळा मारायची तर कशा पद्धतीने गोळी मारायची, कशा पद्धतीने हे करायचं, ह्या वेगवेगळ्या गोष्टी त्यांचा फायदा असतो. प्लस अभ्यासामध्ये सुद्धा मॅच्युरिटी आलेली असते. याचा अर्थ असा नाही की ते पुढे तर तुम्ही मागे आहेत, त्यांच्यासोबत करू शकता तुम्ही. त्यामुळेच अगोदर तुम्हाला प्लस पॉईंट सांगितले, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे बिलकुल घाबरायचं नाही. नवीन पोरांनी मी याच भरतीमध्ये भरती होणार आहे याच इंटेन्शननी आणि याच ताकदीने आणि हेच गोष्ट मनामध्ये ठेवून तयारी करायची आहे, तुम्ही शंभर टक्के यशस्वी होताल. चला पुढे जाऊया आता वेळापत्रक. आता नवीन मुलांसाठी बा, हे नवीन मुलं जे किंवा पहिले अटेम्प्ट देत आहेत त्यांच्यासाठी वेळापत्रक काय येते. वेळापत्रक म्हणजे दिवसाचं शेड्यूल तुमचं कसं असलं पाहिजे. मैदानी चाचणी एकदा करावी की दोनदा करावी. अनेक विद्यार्थी आहेत की ग्राउंड करायला जातात, ग्राउंड सकाळी दहा अकरा वाजता ग्राउंड करतात, नंतर येऊन खातात, पुन्हा दुपारी झोपतात, पुन्हा एक दोन तास वाचतात की निघले चार वाजता ग्राउंडला. चार वाजता ग्राउंडला गेले की ग्राउंड करतात, डबल डबल मित्रांसोबत गप्पा वगैरे गोष्टी करतात. आठ वाजता आले वापस, ग्राउंड करून आले, खाल्ले, दोन टाइम पळाला, दोन टाइम हे केलं, मोकार मित्रांसोबत गप्पा केल्या ग्राउंडवर आणि झोपला. मग अभ्यासाला वेळ किती मिळाला तुम्हाला? लक्षात ठेवा, दिवसातलं एक टाइम तुम्ही भरपूर ग्राउंड करा, परफेक्ट करा. एक टाइम जर करत असाल तर, एक टाइम करत असाल तर बेटरच आहे. अभ्यासालाही वेळ मिळाला पाहिजे आणि तुमच्या बॉडीला सुद्धा रेस्ट मिळाला पाहिजे. आणि दुसरा टाइम तुम्ही मग जर जातच असाल, गोळा टाकणं किंवा मग इतर काही एक्सरसाइज, छोटी मोठी एक्सरसाइज करणं, ह्या गोष्टी करा. आणि सगळ्यात महत्वाचा मूर्खपणा पोलीस भरतीचे विद्यार्थी करतात, मैदानावरचा टाइमपास. म्हणजे मैदान तुमचं ग्राउंडची प्रॅक्टिस झाली तरी घोळका करून गप्पा मारत बसणं, ह्या बाई पोरीकडं बघ, त्या पोरीकडं बघ, ह्याला मेसेज कर, ह्याला हाय कर, याच्यासोबत राडे कर, ह्याच्यासोबत बाहेर जा, असले फालतू धंदे करू नका. तुम्हाला जर यशस्वी व्हायचंय, तुमचा शंभर टक्के वेळ हा परफेक्टली फक्त पोलीस भरती या इंटेन्शनसाठीच असला पाहिजे. तुम्ही रात्री झोपताय का, तर मला माझी झोप पूर्ण झाली तर मला आराम भेटल्यानंतर माझा अभ्यास आणि ग्राउंड चांगलं होईल. तुम्ही जर खाताय का खातोय, तर माझं मेंटली स्टेबल राहिलो पाहिजे, मी माझं मैदानी चाचणी झाली पाहिजे. म्हणजे जो अभ्यास सोडून आणि ग्राउंड सोडून इतरचा वेळ आहे तो वेळ सुद्धा भरतीसाठीच आहे. या इंटेन्शनने तुम्ही प्रत्येक मिनिट हा याच्यामध्ये घालवायचा आहे. वायफळ टाइमपासमध्ये घालवायचा नाही, वायफळ गप्पामध्ये घालायचा नाही, वायफळ अफवामध्ये घालू नका, तर तुम्ही सक्सेस होणार आहे. हे खूप महत्वाचं आहे मुलांना, लक्षात आलं ना? हे खूप महत्वाचं आहे, जास्त महत्वाचं आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, हे एकदा करायची का दोनदा, ह्याचा तुम्ही स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा की आपला वेळ किती वाया जाणार आहे. एकदा परफेक्ट ग्राउंड करायचं असतं आणि एकदा उगाच ग्राउंडवर जाऊन गोळा वगैरे टाकणं, तिथं फक्त तुमचा दुसरा टाइम जर जात असाल तर जास्तीत जास्त एक तासच गेला पाहिजे, एक तासापेक्षा जास्त गेलाच नाही पाहिजे. नाहीतर संध्याकाळी चार पाच जातो, संध्या सकाळी चार तास जातो, चार तास जातो, आठ नऊ तास तर तू ग्राउंडवरच राहतो. त्या आठ नऊ तासातलं तास दीड तास तुझी प्रॅक्टिस होत नाही, राहायला वेळ गेला बोंबलत.
हे होता कामा नये. लक्षात ठेवा, ग्राउंडवर टाइमपास हे पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांचा सगळ्यात मोठी अडचण आहे. तो टाइमपास तुम्ही बंद करायचा आहे. नवीन विद्यार्थ्यांना लक्षात ठेवा, नवीनमध्ये एक्साइटमेंट असते तुम्हाला, कुणीतरी तुमच्याकडे बघत आहे ग्राउंडवर, कुणीतरी तुमच्याकडे बघून हसत आहे, याच्या नादात तुम्ही खंगाळता, भरतीच विसरून जाता. ह्या गोष्टी करू नका, सिरियसनेस खूप गरजेचा आहे. नंतर आता लेखी, लेखीच्या ज्या म्हणजे तुमची जी रिटर्न एक्झाम आहे त्या अभ्यासासाठी वेळ किती द्यायचा, एक लक्षात ठेवा, ग्राउंड सोडून सगळा वेळ दिवसभराचा तुमचा फक्त आणि फक्त अभ्यासातच घालवा. सध्या काही बिघडत नाही. पाच सात महिने तुम्ही अभ्यास केल्यामुळं काही तुम्ही वंगाळ होणार नाहीत किंवा काही तुमच्या आयुष्याचं नुकसान होणार नाही. पाच सहा महिने मित्रांसोबत गप्पा नाही केल्या, काही आयुष्यामध्ये नुकसान होणार नाही. नातेवाईक, सण वार, आई वडील यांना वेळ दिला नाही, काही नुकसान होणार नाही तुमचं. शंभर टक्के वेळ इथून पुढं कधी भरती, ग्राउंड कधी सुरू हो, लेखी परीक्षा कधी सुरू, माझा शंभर टक्के वेळ हा फक्त आणि फक्त अभ्यासालाच गेला पाहिजे. याच्या पलीकडे काहीच डोक्यामध्ये नाही पाहिजे. खाणं, झोपणं आणि ज्या शारीरिक विधी असतात बाकीच्या त्या विधी सोडून, बरोबर आहे का, मैदानी चाचणी आणि या गोष्टीच ठीक आहे. थोडंफार बोर झालंय, थोडंफार काहीतरी तुम्ही बघितलं, थोडंफार पाच मिनिटं मित्रांसोबत गप्पा मारल्या, एवढं ठीक आहे. पण याचा अर्थ असा नाही की बाकीच्या गोष्टींना वेळ द्यायची. सणवाराला ह्याचा मित्राचा बर्थडे, ह्याचा हे त्याचं ते, लक्षात, माझा वाढदिवस आहे, ह्या सण आहे, गावाकडे जायचं, आईची आठवण यायला लागली, बापाची लय आठवण यायला लागली, असल्या फालतू गोष्टी करायच्या नाही. म्हणजे पूर्ण वेळ द्यायचा आहे. आता त्या वेळेचं डिवायडेशन कसं करायचं हे अनेक विद्यार्थी काय करतात माहितीये का, टाइम टेबल तयार करतात. मी एवढा तास हे करणार, एवढा तास गणिताचा अभ्यास करणार, एवढा तास बुद्धिमत्ताचा, एवढा जीकेचा, एवढा जीके मध्ये ह्या या विषयाला एवढा एवढा वेळ देणार. अशा प्रकारे बिलकुल करायचं नाही. लक्षात ठेवा, प्रत्येकाचा कोणता ना कोणता विषय परफेक्ट असतो, कोणता तरी कच्चा असतो. तुम्ही अगोदर प्रश्नपत्रिका बघा. प्रश्नपत्रिका बघितल्यानंतर मी आता अभ्यास कसा करायचा, कस-, कसं वाचायचं, वाचन कसं करायचं, हे सगळं पुढे सांगणार आहे. पण अगोदर बेसिक सांगतो तुम्हाला. हे काय बघा, प्रत्येकाला एखाद्याला इतिहास खूप सोपा जातो, एकदा वाचला तरी समजेल, कारण इतिहासाबद्दल त्याला आपुलकी जास्त असते. मग त्याने डबल डबल इतिहासात जे येतंय तेच घोळत बसण्यात काही पॉईंट नाही. तुम्ही एक लक्षात ठेवा, स्पर्धा परीक्षा करतात ना, मला काय जमत नाही, मला काय जमतंय हे मानू जाणून घेण्याच्या अगोदर मला काय जमत नाही हे शोधायचा प्रयत्न करायचा, आणि जे जमत नाही ते मला कसं काय जमत नाही हे करायचं आणि त्याच्या मागे लागायचं. असा स्पेसिफिक टाइम ठरवून नका तुम्ही. फक्त एक करा सांगतो तुम्हाला, टाइम टेबल जर तुम्हाला बनवायचाच आहे तर कशा पद्धतीने बनवायचा टाइम टेबल, की बाबा मला पुढच्या आठ दिवसामध्ये जीके मधलं, इतिहासामधला आधुनिक आणि प्राचीन भारताचा इतिहास कंप्लीट करायचा आहे, किंवा राज्यघटना कंप्लीट करायची, किंवा एवढे दोन दिवसामध्ये हे कंप्लीट करायचं आहे, असं टार्गेट ठेवा आणि तेवढ्या टार्गेटमध्ये ते कंप्लीट करा.
लक्षात येतंय? गणिताचे हे दोन प्रकरणं करायचे, बुद्धिमत्ताचे हे दोन प्रकरणं करायचे, असं टार्गेट ठेवा. एवढ्या मला प्रश्नपत्रिका सोडवायच्या आहेत, एवढ्या ह्या गोष्टी, असं टार्गेट ठेवायचं. सकाळी उठल्यावर सुद्धा टार्गेट ठेवायचं की मला आज दिवसामध्ये काय काय संपवायचंय, मग त्याच्यासाठी किती तास द्यावं लागतील डझंट मॅटर. हा लक्षात, मला एवढे, मला गणित बुद्धिमत्ताचा अभ्यास करताना हे हे टॉपिक संपवायचे दिवसातले, मला इथे जीकेचा अभ्यास करताना एवढं वाचवायचंय, मला अजून मराठी व्याकरण करताना हे प्रकरणातले प्रश्न सोडवायचे किंवा मला ही प्रश्नपत्रिका सोडवायची, का मला रिव्हिजन करायची. या गोष्टी सगळ्या डोक्यामध्ये ठेवा आणि तुमच्या सोयीनुसार करा अभ्यास. तुम्हाला ज्या टायमिंगला एखादा विषय करायला इंटरेस्ट येतो त्या टायमिंगला विषय करा. जसे की अनेक विद्यार्थ्यांचं असं असतं की दुपारी जेवल्यानंतर झोप लागते, पण गणित बुद्धिमत्ता घेतलं की झोप पळून जाते. ठीक आहे, जेवणानंतर मग गणित बुद्धिमत्ता करा, बरोबर आहे का? रात्री सुद्धा उशिरा मला जरा गणित बुद्धिमत्ताला बरं वाटतं. झोप ज्या काळामध्ये येत नाही किंवा दुपारी थोडीफार जर वामकुक्षी झोप नाही डायरेक्ट, दुपारी झोपलेलं चांगलंच आहे. अर्धा पाऊण तास जर तुम्ही अभ्यास करताय, लायब्ररीमध्ये करताय, घरी करताय, थोडंफार अर्धा तास झोप घेतलं खूप फायदा होतो. घ्या, हरकत नाही काही, कारण ते मी म्हणतो ना, ती झोप सुद्धा कशासाठी, तुमचा अभ्यास परफेक्ट व्हावा याच्यासाठी. मग ते त्या, त्या दुपारच्या झोपेतून उठल्या उठल्या मला खूप फ्रेश वाटतं. माझं उदाहरण सांगतो, दुपारी जर झोपलो मी तर दुपारच्या झोपेनंतर मला खूप फ्रेश वाटतं. जे विषय वाचायचा इंटरेस्ट येत नाही ते सुद्धा मला वाचायला इंटरेस्ट येतो. अशा पद्धतीने होऊ शकतं. हे तुम्ही स्वतःच्या मनाला प्रश्न विचारायचे आणि स्वतःच्या सोयीनुसार वेळेचं नियोजन करायचंय. कुणाचा तरी टाइम टेबल कॉपी करायचं नाही, किंवा एखादा मास्तर सांगतोय म्हणून किंवा कुणीतरी सांगतोय म्हणून टाइम टेबल कॉपी करायचं नाही, किंवा सिनियर कोणतरी ह्या पोरगा असं करतोय म्हणून त्याची कॉपी म्हणून तसं करायचं नाही. तुमच्या हिशोबाने तुम्हाला विषय कोणता अवघड जातो, कोणता सोपा जातो, त्याच्यानुसार काय करायचं नियोजन करायचं आहे. फक्त मी एक सांगतो महत्वाचं, तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करताय आणि नवीन विद्यार्थी, एक शंभर टक्के डोक्यामध्ये ठेवायचं. सर्वात महत्वाचं म्हणजे असा एकही दिवस गेला नाही पाहिजे की ज्या दिवशी तुम्ही प्रश्न सोडवले नाहीत. मग तुम्ही जे काही वाचताल कंटेंट मराठी वाचताल, तुम्हाला सांगतो प्रत्येक विषयाचे शंभर शंभर प्रश्न तुमच्या डोळ्याखालून दिवसात घालवा, शंभर शंभर प्रश्न सोडवा, कुठूनही सोडवा, कसेही सोडवा, शंभर शंभर प्रश्न सोडवले पाहिजेत. जेवढा तुम्ही प्रश्नांचा सराव जास्त करताल, ते मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जी के कोणताही विषय असू द्या, तेवढा तुमच्या अभ्यासाला गती मिळणार आहे आणि नेमका आपण कशामध्ये कमी पडतोय हे सुद्धा तुम्हाला समजणार आहे. लक्षात येतंय? हा महत्वाचा सांगू शकतो मी. बाकीचा अभ्यासाचा स्पेसिफिक विषय घेऊन नाही सांगता येतं. तसं जर कुणाला काही असेल की विषयानुसार काही मी माहिती सांगा तर कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला त्याचे सुद्धा व्हिडिओ बनवून देईल. फक्त दररोज एमसीक्यू शंभर दोनशे दोन मी जाऊ द्या, शंभर शंभर जाऊ द्या, किमान दोनशे एमसीक्यू सोडवलेच पाहिजेत तुम्ही. लक्षात, दिवसभरात दोनशे कोणते ना कोणते जे वाचलंय त्याच्यावरचे सोडवा. एखादं गणिताचं तुम्ही टॉपिक केलाय, परफेक्ट केलाय, सलग पाच पन्नास साठ एखादं पुस्तक असतं घटक न्याय, ते घ्यायचं, पन्नास साठ एमसीक्यू त्या चॅप्टरवरचे सोडवून काढायचे.
असं केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही, त्याच्याशिवाय तुमचं लवकर लक्षात राहणार नाही. वेळ कमी आहे, तुम्हाला परत परत घासायला रिव्हिजन करायला वेळ कमी मिळणार आहे, त्याच्यामुळे हे अतिशय महत्वाचं आहे. आणि रिव्हिजन करणं फक्त तुम्ही वाचून एखादा टॉपिक काय होणार नाही, किंवा वाचल्यानंतर लगेच समजतं आणि तुम्ही खुश होऊन जाता, पण काही दिवसांनी ते विसरतं. त्यामुळे रिव्हिजन महत्वाची, रिव्हिजनला सुद्धा वेळ पाहिजे. एखादा इतिहास आहे, तुम्ही सगळा इतिहास वाचून काढला आणि इतिहासाचे सगळे एम सी क्यू सोडवले, पुन्हा एकदा इतिहासात जे वाचलंय त्याच्याकडे या आणि फास्टमध्ये रिवाईज करा की कुठं कुठं काय काय होतं, कोणता मुद्दा विसरलाय माझा. अशा पद्धतीने रिवाईज करणं सुद्धा गरजेचं आहे. रिव्हिजन केल्याशिवाय तुम्ही सक्सेस होऊ शकत नाही, कारण की आपली बुद्धी जी असते, आपण माणूस आहेत, रोबोट नाहीत. एकदा फिट झालं की फिट बसत नाही, त्याला रिव्हिजन करावं लागते परत परत. म्हणजे तीन मुद्दे येतं. अभ्यासाचं नियोजन, तुम्हाला कोणता विषय आवडतो, कोणता सोपा जातो, कोणत्या वेळेला कोणता विषय करायला तुम्हाला जास्त फायदा वाटतो, त्यानुसार तुमचं शेड्यूल बनवा. बरोबर आहे का? दिवसभराचं आठवड्याभराचं टार्गेट ठेवा की मला आठवड्याभरात एवढे एवढे विषय कंप्लीट करायचे आहेत, मला दिवसामध्ये एवढे एवढं वाचायचंय. सकाळी उठल्या उठल्या ग्राउंडहून येता येता चालतायत तुम्ही ग्राउंडवर, चालताना गप्पा मारत जाण्यापेक्षा गप्पा मारत मारतच येतानाच आता मला अभ्यासाला बसायचंय, मला ह्या ह्या गोष्टी क्लिअर करायच्यात, आज एवढं एवढं मला क्लिअर करायचंय, हे तुम्ही टार्गेट ठेवलं ना, आणि ते जर एखाद्या दिवशी टार्गेट कमी झालं नाही कंप्लीट की तुम्हाला कमीपणा वाटतो, मग दुसऱ्या दिवशी तुम्ही एनर्जीने ते टार्गेट कंप्लीट करायला जाता, त्यामुळे तुमचा त्याच्यात फायदा होतो जर तुम्ही सिरियस असाल तर. त्यामुळे डोक्यामध्येच ठेवायचं, दिवसाचं टार्गेट सकाळी सेट करायचं किंवा झोपतानाच टार्गेट सेट करा की उद्या मला ग्राउंडला हे हे करायचंय ना, मग मला लेखी परीक्षेला लेखीचा जो अभ्यास करताना मला लेखीमधले या या टॉपिकचा अभ्यास करायचा आहे. झोपा झोपता झोपता त्याचा विचार करा आणि झोपी जाणार, दुसऱ्या दिवशी तशा पद्धतीने करा. असं प्लॅनिंग करा, आठवड्याचं करा, पंधरा दिवसाचं करा, महिन्याचं करा, दिवसाचं पण करा. मला आठवड्यात एवढं करायचंय, पंधरा दिवसात एवढा अभ्यास कव्हर करायचा महिन्यात, मग ते ते टाइम टेबल बनवा तुम्ही. मला सात ते सकाळी सहा ते नऊ ग्राउंडला आल्यानंतर आंघोळ ब्रश करायला अर्धा तास असल्या फालतूगिरी करण्यापेक्षा असं टार्गेट फिट करा तुम्ही आणि हे टार्गेटचं वेळापत्रक बनवा. लक्षात येतंय? हे महत्वाचं आहे. अजून एक महत्वाचं, मोबाईलचा वापर. मोबाईलचा वापर खूप कमी करा अभ्यासाला, लक्षात ठेवा. तुम्ही काय करता माहितीये का, तुम्हाला जर वाटतं एखादे लेक्चर एखादा व्हिडिओ बघताना तुमचा फायदा होणार आहे तरच व्हिडिओ बघायचे, बरोबर आहे का? टेलिग्राम चाळत बसला, टेलिग्रामवर गरजेचं वाटतंय तेवढंच बघायचं. रीला बघत बसला की रीलाच बघत बसला, घेतला होता मोबाईल, टेलिग्रामवर काय अपडेट आली का बघायला आणि रीला बघत बसला, दोन तास गेले त्याच्यात, त्या तुमचे दोन तास जात नाहीत. तुम्ही अर्धा तास जर रील बघितली ना तर ते डोकं एवढं सुन्न होऊन पडतं, पुढच्या पाऊण तास तुमचा अभ्यास काय होत नाही. लक्षात या. म्हणजे अर्धा तास रील बघितली ना तुम्ही की दीड तास तुमचा वाया जातो, लक्षातच ठेवा. त्याच्यामुळे बिलकुल अशा पद्धतीने करायचं नाही. मोबाईलचा वापर खूप कमी करा पोरांनो, काहीही नाहीये सध्या मोबाईल मोबाईल हाच सगळ्या डिस्ट्रॅक्शन झालेला आहे, मग त्याचा होता येईल तेवढा वापर कमी करणं हे खूप गरजेचं आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा सरावासाठी काय करायचं, पेपर कोणते सोडवायचे, विश्लेषण कसं करायचं. आता बघा पेपर कोणते सोडवायचे, तुम्हाला एक सांगतो, तुम्ही वेगवेगळ्या क्लासेसच्या अकॅडमीच्या टेस्ट असतात ते सोडवायच्या, सोडवा, हरकत नाही. त्याच्या अगोदर मागच्या झालेल्या दोन वर्षातल्या किती दोन वर्षाच्या सर्व प्रश्नपत्रिकाचा अभ्यास करायचा आहे तुम्हाला. हे कधी करायचं माहितीये का? एकदा तुमचा कुठून ना कुठून सगळा जीकेचा कंटेंट फक्त एकदा वाचून झाला, लक्षात किती राहू द्या, एकदा पूर्ण कंटेंट वाचून झाला म्हणजे मराठी मी एकदा सगळं वाचून काढलंय. समजा तुमच्याकडे ठोकळा आहे, वर्धेचा राजमार्ग हा ठोकळा आहे, तर वर्धेचा राजमार्ग ठोकळ्यामधून मी मराठी सगळं वाचून काढलंय, जीके सगळं वाचून काढलंय, गणित बुद्धिमत्ता बऱ्यापैकी सोडवलेलं आहे. तेव्हापासूनच सोडवायला करा टेस्ट सुरुवात. चुकू दे, हरकत नाही. आपल्याला काही ते मार्क पाडायचे म्हणून टेस्ट नाही सोडवायच्या, आपल्याला त्याचं अनालिसिस करायचंय. मी कुठं कमी पडतोय, मला कोणत्या विषयामध्ये कमी मार्क्स येत आहेत, मला कोणत्याचा अभ्यास करणं जास्त गरजेचं आहे, हे विश्लेषण सुद्धा करणं गरजेचं आहे तुम्हाला. टेस्ट प्लस विश्लेषण. नाही तर पेपर सोडवला ऐंशी आले मला मार्क, वीस कोणते चुकले ते तुलाच माहित नाही, दिला पेपर बाजूला फेकून, पुन्हा डबल सोडवला आणि पुन्हा म्हणायचं मी वीस वीस तीस तीस पेपर सोडवतो. मग तसे पेपर सोडून जे येतंय तेवढंच तुझं येत राहणार आहे, नवं तू काही शिकणारच नाही. त्याच्यामुळे त्या पेपरचं अनालिसिस करायचं आहे. एकदा तुमचं एकदा पुस्तक वाचून झालं ना, दररोज कमीत कमी झालेल्या पेपरमधल्या एक पेपर दररोज सोडवायचा आणि टेस्ट बाकीचे असेल तर एक, दोन दोन पेपर दररोज सोडवणे गरजेचं आहे तुम्ही नंतर शेवटच्या टप्प्यात तरी. आता जर मैदानीला फोकस केला असला तर किमान एक पेपर तरी दररोज सोडवायचा आहे. पण अगोदर प्रायोरिटी कशाची, झालेल्या प्रश्नपत्रिकांना आलेल्या अगोदर प्रायोरिटी झालेल्या प्रश्नपत्रिका, आणि नंतर मग क्लास वगैरे याच्या ज्या टेस्ट असतात, वेगवेगळ्या टेस्ट सिरीज असतात, त्या जर तुमच्या असतील तर त्याला प्रायोरिटी द्यायची. पण हे लक्षात ठेवा, दररोज एक पेपर तुम्ही करणं गरजेचं आहे, सोडवणं गरजेचं आहे. आणि तो पेपर ओ एम आर शीटवर सोडवा, ओ एम आर शीटची सवय लावा, नुसत्या खुनाची सवय लावू नका. आता ओ एम आर शीट आपल्या पुस्तक याच्यामध्ये अशा ओ एम आर दिलेल्या आहेत बघा, असं एखादं बुक असं हे घ्या, आपलं घ्या ओ एम आर शीट, किंवा अजून मार्केटमध्ये कोणतं असेल तर घ्या, आणि असं ओ एम आर वर सोडवा. इथं सुद्धा विषय बरोबर किती आले, चूक किती आले, असा सेल्फ अनालिसिस चार्ट बनवा आणि ह्या चार्टमध्ये मग ते सगळं लिहा. आणि इथं सुधारणा करणं काय गरजेचं आहे, काय चुका झाल्या माझ्या, हे स्वतः लिहा तुम्ही. त्यामुळे तुमच्या चुका काय ते समजणं गरजेचं आहे. माणसाला आपल्या चुका समजायला लागल्या ना, माणूस योग्य दिशेने जात असतो, बरोबर पाऊल टाकत असतो. पण चुका समजल्या नाही ना, चुकाच करत जातो. त्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा. अशा पद्धतीने ओ एम आर शीटवरच तुम्ही काय करायचं आहे, सोडवायचं आहे पेपर. त्याच्यानंतरचा महत्वाचं टेस्ट आणि क्लास. इकडे लक्ष द्या, क्लास लावला तर तुमचा फायदाच होतो, ऑनलाईन लावा, टेस्ट सिरीज लावा, फायदाच होतो त्याचा, तोटा होत नाही. फक्त एक आहे, क्लासच बघत बसला असं नाही करायचं. एखादा टॉपिक आहे तुला वाचून लवकर समजतो, एखादा वाचून समजत नाही, तेवढेच लेक्चर बघायचे. नाही तर म्हणतो नाही नाही आम्ही क्लासला पैसे भरले तर फीस भरले तर सगळं वसूल करणार, सगळं बघणार, चार चारदा बघणार, पाठ झालं तरी डबल डबल बघतो का? त्यामुळे असं नका करू, क्लासचा फायदाच होतो. शक्यतो फास्ट ट्रॅक, आपण जसं की आता आपल्या Maharashtra Academy ॲपवर फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच टाकलेली, कमीत कमी वेळात सगळा सिलेबस कव्हर करून घ्यायचा. ती एकदा Maharashtra Academy ॲपवर जाऊन बघा तुम्ही, आवडली तर ती घ्या, फायदा होतो. मी म्हणत नाही घ्याच, पण घेतलं तर नुकसान होणार नाही, तुमचा फायदा होतो. ते तुमच्यावर डिसिजन आहे, असं काही त्याच्यात ब-, बंधन नाहीये. ते एक करायचंय. आता नवीन विद्यार्थीचा आज सगळ्यात महत्वाचं अडचण असते त्यांची, पुस्तक कोणतं घेऊ, सगळ्यात महत्वाचं पुस्तक कोणतं घेऊ. एक लक्षात ठेवा, आता तुम्ही नवीन आहे तर कोणताही एक ठोकळा, जसं की आपल्याला वर्धेचा राजमार्ग हा ठोकळा आहे, वर्दीचा राजमार्ग हा ठोकळा आहे. याच्यामध्ये तुम्हाला एकदा दुकानात जाऊन बघा तुम्ही, जी के, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण सगळं ऑल इन वन ठोकळा आहे. ह्या बघा, याच्यापेक्षा दुसरा कोणता तरी भारी वाटत असेल तर तो घ्या, काही हरकत नाही. एक ठोकळा तुमच्याकडे पाहिजे आणि त्याला double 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 revision करत राहिलं पाहिजे. पेपरला जाईपर्यंत double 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 व जेवढ्यादा होईल तेवढं रिव्हिजन करत असलं पाहिजे. एक ठोकळा पाहिजे तुमच्याकडं, सर्वात महत्वाचं म्हणजे. दुसरं म्हणजे तुम्ही एखादा घटक वाचलाय आणि त्यानंतर घटक न्याय प्रश्न आणि विश्लेषण असणारा एखादा प्रश्न संच, जसं की आता पोलीस भरती ग्रंथ आहे, हे एक्झाम्पल म्हणून सांगतोय, हा तपासा दुकानात जाऊन, याच्यापेक्षा बेटर असला तर दुसरा घ्यायचा, हा चांगला वाटला तर हा घ्यायचा, हेच घ्यायचं म्हणून बिलकुल नाही. याच्यापेक्षा दुसरा चांगला वाटत असेल, या पुस्तकापेक्षा चांगला वाटत असेल तर तेच घ्यायचं, हे बिलकुल घ्यायचं नाही, अजिबात हे नाही. उदाहरण म्हणून सांगतोय तुम्हाला, एक ठोकळा पाहिजे, जसं की हे उदाहरण दिलं तुम्हाला, एक घटक न्याय म्हणजे विषय विषय न्याय प्रश्न आणि त्याचं डिटेल विश्लेषण या स्वरूपामध्ये एक पुस्तक असावं तुमच्याकडं गणित बुद्धिमत्तासाठी, बरोबर आहे का. ए टू झेड सोल्युशन एक असावं. ए टू झेड सोल्युशन म्हणजे पांढरा घोडा या टाईप मधलं, हेच नाही म्हणत मी, या टाईप मधलं की ज्याच्यामध्ये झालेल्या मागच्या दोन वर्षाच्या सगळ्या प्रश्नपत्रिका, एक ते शंभर प्रश्न आणि त्याचं थोडक्यात विश्लेषण दिलेलं आहे. थोडक्यात काय केलेलं आहे, विश्लेषण दिलेलं आहे. नवीन उगाच पुस्तकं गट्टा करून बसायचं नाही. किंवा मग आता हे अशा पॅटर्न मध्ये पुस्तकं पाहिजेत. गणित बुद्धिमत्ताला वेगळं घ्यायचं असेल तर कोणतंही एक गणित आणि बुद्धिमत्ताचं कोणतंही, सगळेच चांगले आहेत मार्केटमध्ये जेवढे आहेत ते, एक एक पुस्तक घेऊ शकता. मराठी व्याकरणाला जर तुम्ही हे पुस्तक घेणार असाल तर सेपरेट पुस्तक घ्यायची बिलकुल गरज नाही, मी गॅरंटी देतो. लक्षात येतंय, एवढंच पुस्तक वापरायचं मराठीला, मराठीला सेपरेट घेऊ नका. गणित बुद्धिमत्ताला गरज नाही, पण तरी पण गणित बुद्धिमत्ता अजून एक्स्ट्रा, कारण गणित बुद्धिमत्ता जास्त सरावाचा विषय, त्यामुळे याच्यामध्ये ठोकळ्यामध्ये आपण सगळंच जास्तीत जास्त प्रश्न टाकू शकत नाही, त्यामुळे तुम्ही वेगळं पुस्तक वापरू शकता त्याच्यासाठी. हे आहे महत्वाचं अशा पद्धतीने. आणि रिव्हिजन करायला शेवटच्या टप्प्यामध्ये जर पाहिजे असेल तर जी के वन लाईनर, एक वन लाईनर जी के साठी पुस्तक. आता बघा आपलं जसं की जी के वन लाईनर पुस्तक आहे, असं वन लाईनर स्वरूपामध्ये तुमच्याकडे एखादं पुस्तक असेल तर तुमचा शंभर टक्के फायदा होतो. अशा प्रकारे हे चार पाचच पुस्तकं पहिल्यांदा गरजेचे आहेत. चालू घडामोडीसाठी सांगतो तुम्हाला, चालू घडामोडीसाठी आणि स्थानिक माहिती म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आहेत ते, ते लगेच गडबड करू नका, त्याला लगेच गडबड करू नका. ग्राउंडची चाचणी जर मैदानी झाल्यानंतर सुद्धा याचं एक पुस्तक घेतलं आणि दररोजच्या दररोज पॉईंट काढले दररोजच्या दररोज तरी फायदा होतो. स्थानिक माहितीचं सुद्धा एका जिल्हा विशेष एक पुस्तक नंतर घेतलं तर चालतं, लगेच गडबड करायची काय आवश्यकता नाहीये त्याला. अशा पद्धतीने याला लगेच गडबड करत बसू नका. याला चालू घडामोडीचं ठीक आहे बाबा, तुम्ही दररोजचे दररोज जर पाहताय वाचताय मुद्दे, एखादं टेलिग्राम चॅनल असतं त्याच्यात चालू घडामोडी चांगल्या असतात, किंवा एखादा व्हिडिओ असतो त्याच्यात चालू घडामोडी जीकेचा एकत्र अभ्यास असतो, किंवा नोट्स असतात दररोजच्या दररोज. जसं की आपण आपल्या Maharashtra Academy ॲपवर दररोजच्या चालू घडामोडीचे पीडीएफ आपण टाकतो, म्हणजे त्याचे एकच पेज असतं, एक दोन पेज, त्यामध्ये सगळ्या दिवसातल्या चालू घडामोडी, सगळ्या पेपरला आलेल्या सगळ्या चालू घडामोडी एकत्र दिल्या असतात. ते वाचायला काय पाच दहा मिनिटं जातात तुमचे. तशा पद्धतीने मग ॲप डाउनलोड करा, त्याच्यामध्ये बघा चालू घडामोडी. पण लगेच पुस्तक घेतले आणि फारच वाचून खरडून काढतोय, एवढी गडबड करायची बिलकुल आवश्यकता नाहीये. अशा पद्धतीने रिव्हिजनसाठी वन लाईनर वापरा. प्रश्नसंच दोन प्रकारचे असले तर चांगलंच आहे. एक घटकनिहाय विषयानुसार म्हणजे पोलीस भरती ग्रंथ सारखा, आणि एक म्हणजे एक ते शंभर प्रश्न आणि त्याचं थोडक्यात विश्लेषण. आणि विश्लेषण कसं, आपलं जे पांढरा घोडा पुस्तक आहे याच्यामध्ये जी के, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण सगळ्याच प्रत्येक प्रश्नाचं थोडक्यात विश्लेषण दिलेलं आहे. फक्त गणित बुद्धिमत्ताचं नाहीये, कारण जीकेचं विश्लेषण, मराठीचं विश्लेषण सुद्धा गरजेचं आहे. जीकेचे खूप जास्त प्रश्न विचारतात, त्यामुळे तोही मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतरचं बघा आता सिनियर, हे टाळायचं. आता टाळायचं काय काय, एक अजून एक सिनियरची कॉपी, एखादा पाच सात वर्ष तयारी करतो, ह्याला लय अनुभव आहे, मग त्याच्यासोबत कॉपी करा, त्याच्यासारखंच वागा, असलं बिलकुल करायचं नाही. त्याच्यासारखाच अभ्यास करा. तुमच्या परीने तुमचे मार्क वाढवायचे, तुम्ही हुशार आहात, तेच हुशार आहे असं नाही, तुम्ही हुशार आहात, त्यामुळे बिलकुल नादी लागायचं नाही. नवीन भरती तयार करायला आल्यानंतर जे डिस्ट्रॅक्शन असतं ना, तिकडे अट्रॅक्शन लगेच आपलं खेचलं जातं, त्यामुळे त्या गोष्टी टाळायच्या. लक्षात येतं ना मी काय म्हणतोय ते. डिस्ट्रॅक्शन करणाऱ्या भरपूर गोष्टी असतात, नवीन नवीन त्यात खूप मजा वाटते आणि त्याच्यामध्ये वेळ कसा निघून जातो तुमचा हे तुम्हालाही कळत नाही. त्यामुळे तुमचा वेळ वाचा, प्रॅक्टिकल राहा आयुष्यामध्ये. दोन चार महिने पाच महिने जर जीव तोडून मेहनत करताल तर आयुष्य सुखात जाणार आहे. आता पाच सहा महिने मजा करताल, सगळं आयुष्य दुःखच दुःख असणार आहे. लक्षात ठेवा, सिरियसनेस ठेवायचा. जेव्हा वाटेल काहीतरी वाम मार्गाला जायचंय, मला वाईट मार्गाला जायचंय, व्यसन करायचंय, फालतू गोष्टी करायच्यात, तेव्हा ह्या टायमिंगला माझ्या घरी माझे आई वडील काय करत असतील हे एकदा आठवा. तुम्ही पोलीस भरतीची तयारी करतात म्हणजे गरीब घरचेच आहेत, कोणी माजलेल्या घरचं कोणी पोलीस भरतीची तयारी करत नाही. लक्षात येतंय? आठवा माझे आई वडील या टायमिंगला काय करत असतील ते, आणि मग तुम्ही फालतू गोष्टी करा. हे लक्षात ठेवायचं महत्वाचं आहे, लक्षात ठेवा, हे खूप गरजेचं आहे. सिनियर जे असतात यांच्या नादी लागून बाकीचे लफडे लुपडे करणं, कुटाणे करणं, ह्या गोष्टी टाळायच्या आहेत, बरोबर आहे का? टाइमपास टाळायचा आहे, मोबाईलचा वापर टाळायचा आहे, हे सर्वात महत्वाचं लक्षात ठेवा. रिव्हिजन कशी करणार? रिव्हिजन करण्यासाठी मी तुम्हाला मगाशी सांगितलं, बोलणं झालंय आपलं, झालाय जेवढा टॉपिक वाचला, एखादा विषय वाचला, त्याचे घटक न्याय प्रश्न सगळे वाचणं आणि त्याचं विश्लेषण करणं आणि पुन्हा रिव्हिजन करणं. म्हणजे एखादा इतिहास वाचला, इतिहासावरचे प्रश्न सोडवणं आणि पुन्हा जे वाचलंय त्याचं फास्टमध्ये रिव्हिजन करणं, या पॅटर्नमध्ये तुम्ही अभ्यास ठेवायचा आहे. रिव्हिजनला खूप महत्व आहे, लक्षात ठेवा. त्यानंतरचं महत्वाचं, फॉर्म कुठे व कागदपत्रे कसं. मी कागदपत्रासंबंधी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे आपल्या युट्यूब चॅनलवरून. फॉर्म भरताना नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्ही लक्षात देऊन फॉर्म भरायचा आहे याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवर बनवलेला आहे. ती व्हिडिओ जाऊन बघा, तुम्हाला शंभर टक्के त्याचा फायदा होईल. पुस्तकाबद्दल तर बोललेलोच आहे तुम्हाला. तसंच रिव्हिजनसाठी जर तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर अंतिम रिव्हिजन बॅच आपल्याकडे आहे. या अंतिम रिव्हिजन बॅचमध्ये तुमचा फास्ट ट्रॅकमध्ये सिलेबस कव्हर केला जाणार आहे. तुम्हाला ज्या कन्फ्युजन होणाऱ्या गोष्टी त्या क्लिअर केल्या जाणार आहेत. आणि डिटेलमध्ये जर बॅच पाहिजे असेल तर मिशन खाकी नावाची बॅच आहे, ती डिटेलमध्ये ही फास्ट ट्रॅकमध्ये आहे. ही कमीत कमी लेक्चरमध्ये सगळा सिलेबस कव्हर केला जाणार आहे. याच्यामध्ये डिटेलमध्ये शिकवलं शिकवलं जाऊन वेळ थोडा जास्त लागणार आहे. सिलेबस दोन्हीमध्येही कंप्लीट केला जाणार आहे. Maharashtra Academy चं ॲप आहे, त्याच्यावर जाऊन तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. किंवा Maharashtra Academy वर जुन्या आपण प्रश्नपत्रिका सुद्धा भरपूर फ्रीमध्ये टाकलेल्या आहेत आणि त्याच पद्धतीने दररोज चालू घडामोडीच्या पीडीएफ नोट्स सुद्धा आपण अपलोड करतो, त्याचा सुद्धा फायदा करून घ्या. हे महत्वाचं आहे, पण जेणेकरून तुमचा वेळ वाया जाणार नाही आणि तुम्ही पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होताल याच्यासाठी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत याच्याबद्दल आपण डिस्कशन केलेलं आहे. तरी सुद्धा तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. जर लईच महत्वाचा असेल तर त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवू किंवा तुम्हाला त्याचा रिप्लाय देऊ, पण तुमचं नुकसान कुठेही होणार नाही याची काळजी तुम्ही स्वतः घ्यायची आहे. आणि शंभर टक्के वेळ आपला आता इथून पुढचा पूर्णपणे यशस्वी कसा होईल याच्यासाठीच द्यायचा आहे. धन्यवाद.